पत्रकार रमेश तांबे यांना आचार्य बाळशास्त्री जांभेकर भूषण पुरस्कार प्रदान. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, पिंपरी चिंचवड शहर व पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती यांच्या वतीने सोमवार दिनांक 6 रोजी पत्रकार दिनानिमित्त जुन्नर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार रमेश शंकरराव तांबे यांना उत्कृष्ट पत्रकारितेबद्दल आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भूषण पुरस्कार विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. पत्रकार दिनानिमित्त गदी माडगुळकर सभागृह, पुणे येथे आयोजित कार्यक्रमात त्यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार प्रसिद्ध अभिनेते किरण माने, एबीपी माझाच्या संपादिका सरिता कौशिक, अभिनेत्री आर्या घारे, शिवसेना नेते इरफान सय्यद, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे संघटक संजयजी भोकरे, प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे, राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव अरोटे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी पत्रकार संघाचे राज्य प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, जिल्हाध्यक्ष संजोग काळदंते, जुन्नर तालुकाध्यक्ष भरत अस्वार, डॉक्टर सुदाम बिडकर, सदानंद शेवाळे, राजेश डोके आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार रमेश तांबे यांचे सर्व क्षेत्रातून अभिनंदन केले जात आहे.